तर काही आलंय का? आले की ताई? आता आज ज्या आपल्या लोकसभेची निवडणूक आहे त्याच्या उमेदवार आपल्या अर्चनाताई आहेत, महायुतीचे उमेदवार, तर त्यांच्या प्रचारार्थ आम्ही शिवसेनेच्या सगळ्या महिला ज्या आहेत त्या आम्ही फिरतोय. तर येणाऱ्या सात तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबायचं, एक नंबरलाच आहे, त्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण ताईंना प्रचंड मताने विजयी करायचं आहे आणि दोनशे प्लस द्यायचंय. कारण एक आपल्या समोर आपल्याकडे मतदान मागायला एक नारी शक्ती आली आहे आणि त्या नारी शक्तीला सपोर्ट करण्यासाठी ही शिवसेनेची नारी शक्ती आली आहे आणि आपण सगळ्यांनी महिलेच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. साठच्या पुढे गेलं की तुम्हाला फ्रीमध्ये आहे, पण ज्या काही माझ्यासारख्या वयाच्या जी महिला आहेत त्यांना सुद्धा बसमध्ये अर्ध तिकीट आहे, आहे ना बरं तुम्हाला. पण लेक लाडकी योजना ही सुद्धा आपली आहे. बचत गटातील प्रत्येक महिलांना आर एफ हा पहिला पंधरा हजार होता, पण आता तुम्हाला तीस हजार आर एफ मिळालेला आहे. सीआरपीचं मानधन वाढलेलं आहे आणि राज्य सरकारचं हे सुद्धा अजून एक आहे की प्रत्येक बचत गटातील महिलांचा एक प्रति प्रति महिलेचा एक लाखाचा विमा ही राज्य सरकार आपल्यासाठी काढते. त्याचा जी आर आता विधानसभेच्या आधी येईल, पण ती सुद्धा सरकारने आपली योजना केली आणि अशा कित्येक योजना आहेत का आपल्यापर्यंत आता कधीच पोहोचल्या नव्हत्या, पण जसं मोदी सरकार आपल्यापर्यंत आले तसं सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचत आहे, सगळ्या योजना माहिती होत आहेत, सगळ्या ऑनलाईन लाभार्थ्यांना. परत हे असेल आपल्याकडं माता सुरक्षित घर सुरक्षित ही योजना आपल्याला पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून बऱ्याच महिलांना त्यातून सुद्धा आपल्या आरोग्याची तपासणी फ्रीमध्ये झालेली आहे. आणि परत बऱ्याच बाळ सुदृढ तर म्हणजे ह्या सुद्धा आपल्यासाठी लेकरांसाठी सगळ्या योजना आलेल्या आहेत. परत जेंट्ससाठी सुद्धा आपल्या योजना आलेल्या आहेत. आणि जर दवाखान्यात गेलो तर आपल्याला कुठली चिठ्ठी नाही, पहिले तुम्हाला चिठ्ठी काढावी लागायची, चिठ्ठीचा मोफत झाल्या, चिठ्ठी बंद झाली आहे. कुठल्या सरकारी दवाखान्यात तुम्हाला चिठ्ठी लागते का? तुम्हाला काँग्रेसच्या काळामध्ये तुम्हाला पगार किती होती आजीबाई? तुम्हाला काँग्रेसच्या काळात पगार किती होती?
सहाशे, चारशे, सहाशे मला
पगार विधवा पगार किंवा साठ वर्षाची पगार, संजय गांधी
एक हजाराच्या आत
आता दीड हजार झाले म्हणा की.
निराधार पाचशे पगार होती, पाचशे ते सहाशे पगार होती.
आता झाले दीड हजार.
पण आता तुम्हाला पगार किती झाली?
आता दीड हजार.
कुणी केली हे? मोदी सरकारने केली.
मोदी सरकारने केली.
म्हणजे हे सरकारच्या जी योजना आहेत त्या सुद्धा आपल्याला माहीत झालं पाहिजे. त्यामुळं अजूनही योजना आपल्यासाठी येणार आहेत. सरकारने आपल्यासाठी बऱ्याच योजना अशा चांगल्या काढलेल्या आहेत किंवा आपल्या मोदी सरकारच्या काळात खूप काही चांगलं होणार आहे. वर पण त्यांनी असं चांगलं केलेलं आहे, परत आपल्या खाली सुद्धा सगळे रोड रस्ते केलेले आहेत, आपल्यासाठी योजना आहे. त्यामुळं येणाऱ्या सात तारखेला अर्चनाताईला, अर्चनाताई पाटील आहेत, त्यांना त्यांचा निशाणी आहे घड्याळ, त्या घड्याळासमोरचं एक नंबरच बटन आहे, एक नंबरचं बटन दाबायचं घड्याळासमोरचं, ती दाबून आपल्या सर्व महिलांनी अर्चनाताईला प्रचंड मताने विजय करा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
त्यामुळे सर्व महिलांनी नारी शक्तीच्या पाठीमागे राहा. एका महिलेने दुसऱ्या महिलेला सपोर्ट करणं खरंच खूप काळाची गरज आहे, कारण महिलेचं दुःख ही महिला समजू शकते, जेंट्स समजू शकत नाही. आपण कुठलंही दुःख सांगत असताना आपण शेजारणीला सांगतो, सांगतो की नाही सांगतो? आपण जातो कुठल्या जेंट्सकडे सांगायला, आमच्या घरी असं भांडण झालंय, तंडण झालंय, काय झालंय, कुणाला सांगतो आपण? आपल्या महिला महिला सांगतो. त्यामुळं एक महिलेने दुसऱ्या महिलेला आपल्या अडचणी, आपण कुठल्या आरोग्याविषयी असो कुठल्या असो, जर अर्चनाताई खासदार झाले त्यांना आपण केंद्रात पाठवलं, दिल्लीला पाठवलं, तर अर्चनाताई आपले प्रश्न सोडवतील का नाही? एक महिला म्हणून आपण त्याच्यात भांडू शकतो ना त्यांना की आमची योजना आहेत महिलांची, आमच्या हे करावं ते करा. त्यासाठी आपण येणाऱ्या सात तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून अर्चनाताईला प्रचंड मताने विजयी करायचं. एवढं सांगून थांबते.
ए बायानं बोला, कुणाच्या काय बोलायला काय लागले?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्चना ताई काय म्हणल्या मध्ये गाडी पाठवून देते म्हणल्या का नाही? दिली का मग गाडी? करा केर करा काय लोकांनी.
हे सगळ्यांनी फोटो घ्या ते. आपकी बार मोदी सरकार, आपकी बार फिर एक बार जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार,
आपकी बार आपकी बार फिर एक बार जो राम को लाए हैं जो राम को लाए हैं
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. हम उनको लाएंगे, हम उनको लाएंगे.
जय श्री राम.
जय श्री राम.
आम्ही येणार होतो तुम्हाला.